काही ताईंचं काही दादांचं असं सुरू आहे की मी मागच्या व्हिडिओत ज्याची ज्याची नावं घेतलेत ना त्यांच्याशी उगाच मुद्दाम भांडणं काढायलेत, उगं मुद्दाम. आणि त्यांची नावं का घेतली नाही असं त्यांना वाटत असेल. आता मला जेवढ्या कमेंट दिसल्या एक चार पाच व्हिडिओच्या, मी काय म्हटलं आणखीन खूप साऱ्या कमेंट आहेत, पण जेवढ्या आता मला शक्य होतं तेवढ्या कमेंटचं मी म्हणजे जे काही ताई होत्या दादा होते त्यांचे नावं मी फक्त घेतोय, बाकीचे ते आणखीन आहेतच की. आणि एका दादानं अशी कमेंट केली की तुझ्या व्हिडिओ खाली कमेंट असत्यातच किती दहा पंधरा आणि तू नाव किती सारे घेतोय. ते तसं नाही रे माझ्या लाडक्या दादा, माझा चॅनल आहे. आता मी जर त्या ॲपमध्ये माझ्या कमेंट बॉक्सला नुसता कमेंट या ऑप्शनला टच केलं ते किती कमेंट आहेत त्या धडाधडा अशा येतात ना, मग त्यातल्या कमेंट वाचणं मला आणि लिहून काढणं हे शक्य होतं का नाही. त्यामुळं फक्त ते काही ताई होत्या काही दादा होते त्यांचे नावं लिहून काढलेले होते. आणि त्या तो व्हिडिओ बघून माझ्या सर्वच ताईनं मला खूप चांगलं असं उत्तर दिलेलं आहे की दादा तू खूप छान असं जो काही निर्णय घेतला आहे तो खूप छान घेतला आणि ते आम्हाला आवडलं देखील. मग आपल्याकडं मोबाईल जर दुसरा असला असता तर त्या वाचून पण दावल्या असत्या आपण. व्हिडिओमध्ये करावा लागला मला, माझ्या भावाचा पोरगा तो गाडीवरती आला ना त्यामुळं मला मध्ये स्टॉप करावा लागला. मग आता मला सांगा तेवढा कमेंट त्या दादाला एखादा व्हिडिओ तो आता तो एकच व्हिडिओ बघणार ना, एकाच वेळीस त्याला माझ्या पूर्ण व्हिडिओच्या कमेंट थोडी दिसणार आहे. मग ते काय जे नावं घेतलेत मी ते बनावटी नावं आहेत का? ते तेवढ्या जणांच्या आज पण त्या व्हिडिओ खाली कमेंट आहेत, आहेत का नाहीत? काही जणांनी अजून पाहिलाच नसेल तो व्हिडिओ, काही जण या व्हिडिओ खाली कमेंट करतील. असा असतोय दादा, मी बनावटी नावं कोणती घ्यायला नाही. आणि राहिला प्रश्न त्या एका ताईचा की ताई म्हणते काय नाव आहे मला नाव काय आठवना, तर आम्ही येऊ तुझं मिटवायला, आणि जर तुम्ही आलातच तर चांगलीच गोष्ट आहे की मिटवायचं. आणि खरंच जर मिटलं तुमच्याकडून जर आमचं चांगलं होत असेल तर मी जीवनभर आभारी राहील तुमचा. आणि शिक्षा द्यायचं, शिक्षा तुम्ही देणार म्हणजे ज्याची चुका असेल, मला तर वाटतंय शिक्षा द्यायचं म्हणजे तुम्ही दोन्ही पार्टीला बोलणार, आम्हाला आमचं मिटवण्याचा प्रयत्न करणार का दोघांना डायरेक्ट सुळावरतीच टांगणार? <laughs> आणि तिथं उगाच काहीतरी वेगळीच कमेंट करायची नसते ताई. आपल्याकडनं बाबा एखाद्याचं मिटल असं आता तुम्ही आलाव बरोबर, मग तुम्ही आमच्या इथं आल्याच्या नंतर आम्हा दोघांना एकत्र घेऊन चुकी वगैरे विचारावं लागतील ना, आणि ज्याची चूक आहे काय नाही तिला समजावावं पण लागेल. त्या तिथंच त्याच व्हिडिओ खाली लगेच म्हणजे त्या तुमच्या कमेंटलाच दुसऱ्या ताईनं कमेंटचा रिप्लाय दिलाय तो मला आवडला, कारण त्यांनी काय म्हटलं, शिक्षा शिक्षाचं काय तो नवीनच प्रकार, दोघांना समजवून चांगला संसार त्यांचा जागेवरती बसू असं. मग तुम्ही मला ओळखताय ना, आता तुम्ही कुठले आहेत मला तर नाही माहीत, आता कोण तुम्ही कुठल्या आहेत, मी कुठला आहे ते तुम्हाला माहीत आहे, पण तुम्ही कुठले आहेत ते मला नाही माहीत. आता तुम्ही मला मला ओळखताय याचा अर्थ तुम्ही जवळच्याच असाल, मग चांगलीच गोष्ट. मग तुम्ही या, आपण जाऊ. ती काय जर तुमच्याहून आमचं एकत्र आम्ही आलो तर मी आयुष्यभर तुमचा असा उपकार माझे फिटणारच नाहीत. आयुष्यभर मी तुमचं पाय धुवून पाणी पिईल, कारण माझी तीन लेकरं, बायको, आम्ही सर्व एकत्र येऊ, चांगलं वाटेल ना, बरोबर की नाही? मला वाईट वाटणार आहे की माझं कुटुंब एकत्र या ताईनं केलं म्हणून आयुष्यभर मी तुम्हाला मानणार का नाही? मग त्यामुळं आणि हो, तुम्ही प्लीज आता कोणीही मनात आता तिथंच लगेच मी काय बोललो होतो सकाळीच की इथं म्हणणारच लोक की यानं मरणार नव्हता आणि काहीच नव्हता, उगाच तमाशा मांडला दोन तीन दिवस. आणि तशीच कमेंट आली, दादाची आहे, ताईची आहेत, आहेत पण अशा कमेंट की बघा म्हटलंच होतं की हा नाही मरणार, यानं उगाच व्ह्यूसाठी केलं आणि ह्यासाठी केलं आणि त्यासाठी केलं. काय वाटतंय ते आता वाटू द्या, कसं असतोय ते उगा आता तुम्हाला वाटण्याला तुमच्या जे काही डोक्यात विचार येतात त्या विचारांना तर मी नाही थांबवू शकत, नाही स्टॉप करू शकत. तुमच्या डोक्यात जी येत असतील ते तुम्ही आता बोलू शकताय. कमेंट बॉक्स आहे, तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्ही व्हिडिओ बघणारच आणि तुमचं मत त्या कमेंट बॉक्समध्ये बोलणारच. मला कोणाचाच बिलकुल राग आलेला नाही आहे आणि येतही नाही आहे, कारण बाबा प्रत्येकाची मतं आहेत, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून कितीक तर वर्ष झाले, मग ज्याचं त्याचं अधिकार आहे, ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. व्हिडिओ बघत्यात, त्यावरती आपल्या प्रतिक्रिया कळवत्यात. काय नाही, बिंदास्त कळवा, असंच कळवा. तुम्हाला वाटत असेल की बाबा मी केलं तर असं नाटक की हा उगाच मरतो मरतो म्हणून, तर असं वाटायचं असेल तरीही वाटू द्या. आता ते तुम्हालाच काय, ते सगळ्यांनाच वाटते, ते तिला पण वाटते, ते सर्वांनाच वाटते की मरतो म्हणून खोटं बोलत होता. मग ठीक आहे, वाटू द्या. आता जसं वाटणार तुम्हाला तसं वाटू द्या. आता वाटण्याला मी थांबवू शकत नाही, तुमच्या डोक्यात येणाऱ्या विचारांना मी अडवू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा. आणि ताईनं कमेंट केली, सोलापूरच्या ताई, मी पण सोलापूर जिल्ह्यातूनच आहे. तुम्ही जे म्हटलं ना मी सोलापूरमध्ये राहते दादा, तू माझा भाऊ, मी पण सोलापूरकरच आहे ताई. आणि आणखीन एक गोष्ट, एका दादानं कमेंट केली की दादांची नावं नाहीच घेत तू, फक्त ताईंचीच घेतोय. दादांची पण नावं घेतोय, पण दादांच्या कमेंट तर येऊ द्या. आता दोन तीन दादांनी आज कमेंट केली ती, मग त्यांची नावं घेतली नाहीत आपण. आता तुमची कमेंटच नाही आली तर मी कसं नाव घेऊ बरं? आणि जरी केली असेल समजा जुन्या व्हिडिओ खाली, म्हणजे थोडंसं एक काही दिवसापूर्वी असतील एक दोन चार, ह्या फक्त काल आजच्या कमेंट होत्या, कालच्या दोन्ही व्हिडिओच्या कमेंट ज्या होत्या तेवढंच वाचलेत मी, म्हणजे नावं घेतलेत, किंवा थोडंफार जास्त पण असतील, परवाच्या एखाद्या व्हिडिओचे देखील असतील.
आपण फक्त कमेंट सिलेक्ट केलं ना, ज्याचं चॅनल असतोय, जो ओनर असतोय ना, त्याला जो काही तो त्याचं वाय टी स्टुडिओ असतोय, तिथं कमेंट हा ऑप्शन असतोय, कंटेंट हा ऑप्शन असतोय, हां, आणखीन काही ऑप्शन असतात तिथे. मग त्या कमेंटला टच केलं ना, सगळ्या कमेंट येतात. मग त्या कमेंटमधले फक्त नावं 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 लिहून काढले होते थोडेसे, लय मोठे नाही. आणखीन भरपूर माझ्या ताईंचं दादांचं माझ्यावरती प्रेम आहे. हां, आपण आता त्यांनी रुस असंच रुसायचं काय की आमचं नाव नाही घेतलं म्हणून, असं प्लीज कोणीही समजू नका. जेवढे वरती वरती होते तेवढंच नाव घेतलेलं होतं आणि मी सुरुवातीलाच बोललो होतो जे वरती कमेंट आहेत ते बोलतोय म्हणून. तर सर्वांनीच आणि डोक्यातनं सर्वांनी काढून टाका की नेता मरणार आहे, नेता मरणार नाही आहे. आणि जर वाटत असेल ते ढोंग होतं तर आता मी काय नाही करू शकत.